अखिल भारत हिंदू बहुभाषिक पुरोहित संगम व श्रीराम जन्मोत्सव मध्यवर्ती समिती सोलापूर यांच्या संयुक्त विद्यमाने दाजीपेठ येथील डॉक्टर हेगडेवार पटांगण येथे रामनवमीच्या पूर्वसंध्येला श्रीराम जनकल्याण सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी एकशे एक्कावन्न हवन कुंडीय कार्यक्रम संपन्न झाले. हा सोहळा गेल्या चाळीस वर्षांपासून मौन व्रत असलेले तपस्वी गुरुवर्य श्री जडेय शांतलिंगेश्वर महास्वामीजी, श्री स्वामी समर्थ समाधी मठाचे मुख्य पुजारी व संत चोळाप्पा महाराजांचे वंशज धनंजय महाराज यांच्या दिव्य सानिध्यात पंडित वेणुगोपाळ जिल्हा पंतुलू यांच्या पौरोहित्यात सोहळा संपन्न झाला. प्रारंभी यावेळी अयोध्या येथील श्रीरामांच्या मूर्तीची प्रतिरूप असणाऱ्या मूर्तीची यावेळी विधिवत पूजा करण्यात आली. कार्यक्रमास प्रारंभ करण्यात आला. याप्रसंगी भाजपचे उमेदवार राम सातपुते, सोलापूर महानगरपालिकेचे उपायुक्त संदीप कारंजे, माजी महापौर महेश कोठे, शिवव्याख्याते शिवरत्न शेटे, माजी नगरसेवक जगदीश पाटील, श्रीराम जन्मोत्सव समितीचे सदस्य संजय साळुंखे, श्रीराम जन्मोत्सव समितीचे संस्थापक सदस्य अक्षय अंजीखाने, यतिराज होनमाने, संजय होमकर, श्रीनिवास संगा, अमर बिराजदार, सुधीर बहिरवाडे, चन्नवीर चिट्टे, सोमनाथ केंगनाळकर, संदीप महाले यांच्यासह श्रीराम भक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते.
गेली साडेपाचशे वर्ष तंबूत असणाऱ्या आपल्या प्रभू रामचंद्राचं मंदिर आपण गेल्या वर्षी रामनवमी साजरी केली, परंतु या वर्षीची रामनवमी वेगळी आहे. आपल्याला प्रभू रामचंद्राची मूर्ती आणि प्रभू रामचंद्राचं भव्य दिव्य मंदिर या वर्षी या ठिकाणी अयोध्येमध्ये साकारलं, ते पूर्णत्वास झालं. त्यामुळे या रामनवमीला आपण साजरं करत असताना हिंदूंच्या श्रद्धास्थानामध्ये प्रमुख असणारे प्रभू रामचंद्राचं मंदिर आपण येत्या काळामध्ये अयोध्येला जाऊन त्यांचं दर्शन घेऊ शकतो. त्यामुळं हिंदू समाजाच्या मूलभूत आणि हिंदू समाजाच्या एकंदरीतच हिंदू तत्व आणि धर्म हा जो आपल्याला आपल्या धर्मसंस्कारामध्ये दिला जातो, प्रामुख्यानं आज आपण अशा पद्धतीनं जो काही यत्न करताय, निश्चित यामधून अग्नी ज्वाळा निघतायत, याच्यातून राष्ट्रनिर्मित, राष्ट्रनिष्ठित आणि धर्मनिष्ठित एक प्रेरणा आपल्या सगळ्यांना भेटेल. मी श्रीराम जन्मोत्सव समितीच्या सर्व कार्यकर्त्यांचे खूप खूप अभिनंदन करतो की एक आगळा वेगळा आपण उपक्रम करताय आणि निश्चित मी एक हिंदुत्ववादी कार्यकर्ता म्हणून काम करत असताना या सोलापूर शहरातील अनेक विषय जेव्हा समोर येतात, आमदार म्हणूनही काम केलं, परंतु मी कार्यकर्ता म्हणून काम करतो. या सोलापूरमध्ये आपल्या धर्माला ठेच लावण्याचे अनेक प्रकार होतात वेळोवेळी.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत विराट मॉल.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.